इथे इथे बाजूला चलेंगे बच्चे की डिग्री वाले, इधर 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 इधर. नहीं, चला लवकर घ्या, घाई करा, गर्दी करा. ठीक है, किसी का इंतजार नहीं क्या, वो बारी बारी से ले लो, डिग्री करा.
आम्ही इकडे रांगात आहे ड्रॅगन.
चला देखो, ये भैया बाबू को जाना देखना, चलो फुर्ती से ले लो टिकट.
हा नाही म्हणे त्याला जबरदस्ती नेता राख्या, आता जबरदस्ती तिकीट काढायला लाव.
क्या घाई करा, गर्दी करा, कोई टाइम नहीं, कोई समय नहीं, चलो चालू लगेगा, दूसरा शो का इंतजार करना पड़ेगा. घाई करा, गर्दी करा.
मी ड्रॅगन वर बसलो इकडं बोटीचानं प्रव्याल बी बसवला इकडे ड्रॅगन वर. हे बघा वाटतं का बे? राख्या इकडे वरताय, हे दोघं इकडे थांबल्या, आमची आधीच फाटत आहे.
चला बघा, चालू शिवाय करे, लवकर घ्या तिकीट. आखिरी चला घ्या तिकीट, लवकर घ्या, घाई करा, गर्दी करा.
बे तुम्हाला काही वाटते का नाही? बम मजा येत आहे.
चला घ्या तिकीट, घ्या, चला लवकर लवकर घ्या तिकीट. चला सभी गाडीवाला चालू करा, सभी कलाकार बसो. चला सभी गाडीवाला चालू करा, सभी कलाकार बसो. माता माता को जाना देखना, चलो जल्दी जल्दी करो. मारुति गाड़ी में मोटरसाइकिल तैयार.
पुरा ना कशी दादा.
के साथ मेला मेला बच्चों के साथ देखेंगे आप लोग. चलो, चालू होने वाला है, स्टार्ट होने वाला है. ले लो फोटो.
आम्ही आता सध्या Shindewahiच्या मेल्यात आलो होतो, याच्यामुळे मला बसा लागला पुरा
प्रोग्राम शुरू किया जाएगा, किसी का इंतजार नहीं.
फिरला पुढचा रव्या बी आला होता, अभि आला होता. आम्ही फिरलो, मजा आली थोडी. अजून विसर्जनाला येणार आहोत, आता चाललो बाहेर.
ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका.
मध्ये आहे Shindewahiतला सगळ्यात मोठा गणपती आझाद चौक इथे बसतो. आणि आपण मेल्यात गेल्यानंतर इथले आज गणपती आपण प्रत्येक जागी जात असतो, चंद्रपूर, मूल. पहिल्यांदाच मी Shindewahiचे गणपती बघण्यासाठी आलो आहे आणि सगळ्यात चांगलं डेकोरेशन पण आहे. बाप्पा पण खूप मोठे आहेत आणि एकदम शांतता आहे. संध्याकाळी आम्ही 9:30-10च्या दरम्यान फिरत आहोत आणि खूप छान आहे. बघू आता बघा अजून जिथे जिथे जाता येईल. सगळे मित्र आज भेटले आणि सारंग पण माझ्यासोबत आहे. सारंग मला सगळं फिरवत आहे आणि त्याच्याकडे आज मी मोबाईल दिला आहे.